आज खूप दिवसांनी इडली करण्याचा बेत केला, तर रात्रीच मी ते सर्व तयारी करून ठेवली होती. तर इथे मी सांबारसाठी एक वाटी तुरीची डाळ, उभा कांदा, टॅमॅटो, त्यामध्ये मीठ चवीनुसार, हळद आणि हिंग घालून ते शिजवून घ्यायचे. आता इथे मी इडली करून घेणार आहे. त्यासाठी मी ह्या पिठामध्ये मीठ मिक्स केले आणि पीठ व्यवस्थित हलवून घेतले. तुम्ही पाहू शकता मस्त असं पीठ आपलं फुगलेलं आहे. आता हे सर्व इडल्या मी इडली पात्रात लावून घेते आणि इथे सांबारची तयारी करते. तर तेलामध्ये मी जिरी मोहरी टाकलेली आहे आणि जे लसूण खोबऱ्याची पेस्ट असते ती घातली. एक चमचा काश्मीरी लाल मिर्च आणि हळद घातली. त्यामध्ये जी डाळ आपण शिजून घेतली होती ती घातली. कढीपत्ता घालायचा विसरून गेला होता म्हणून मी वरतूनच टाकला. शेवग्याच्या शेंगा ज्या शिजून घेतल्या होत्या त्या आणि चवीनुसार सांबार मसाला घालून अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे आपलं सांबार तयार आहे. वरतून गार्निशिंगसाठी कोथिंबीर. तर तुम्हाला ही रेसिपी कशी